तर मंत्री दादा भुसे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली, मात्र तरी सुद्धा राज ठाकरे हे आंदोलनावरती ठाम आहेत. हिंदी सक्ती विरोधात त्यांची भूमिका ठाम आहे. मात्र या पार्श्वभूमीवर शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. मात्र हा विनाकारण हेलपाटा होता अशी चर्चा सुरू झाली आहे, कारण राज ठाकरे हे ठाम आहेत. राज ठाकरेंना समजावण्याचे प्रयत्न निष्फळ ठरलेले आहेत. त्यामुळे आता महायुती सरकारसमोर हे मोठं आव्हान उभं ठाकलं आहे.
च्या संदर्भामध्ये शासनाच्या वतीने ही भूमिका महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने घेण्यात आलेली आहे, महत्त्वाचं आहे, हे आम्ही माननीय राज ठाकरे साहेबांच्या समोर ठेवलेलं आहे. चर्चा संपन्न झालेली आहे. मला वाटतं की या क्षणाला तर त्यांना या गोष्टी मान्य नाहीत असं दिसतं आहे. त्यांनी काही चांगल्या सूचना पण केलेल्या आहेत, त्या सूचनांची पण आम्ही त्या ठिकाणी नोंद घेतलेली आहे.
माझं उद्धवजींना एवढंच सांगणं असेल की मराठी भाषेमध्ये टोमण्यापेक्षा चांगले अलंकार आहेत, त्या अलंकाराचा त्यांनी उपयोग केला तर अधिक चांगलं होईल. यापेक्षा जास्त मला काहीच सांगायचं नाही, कारण हिंदी सक्ती नाहीच, मराठी सक्ती आहे, हिंदी ऑप्शनल आहे.